काय पप्पा काय करते इकडं?
हे पाय ना विटा आल्या पाय ना, विटा खाली गेले.
कधी गेल्या?
आता सकाळी आले होते.
बाबा किती विटा तुटल्या?
हां मग पाच सहा विटा तुटत्याच एवढ्यामध्ये.
पप्पा हे विटा किती
हां या विटा तीन हजार आहे.
आणि एक वीट कितीची?
एक वीट आहे नाही साडेआठ रुपयाला एक वीट आहे.
साडेआठ रुपयाला.
हां म्हणजे शंभर विटा साडेआठ हजार रुपयाच्या,
साडेआठ हजार रुपयाचे घेतला का?
साडेआठ हजार रुपयाच्या एक हजार विटा. किती?
एक हजार विटा
साडेआठ रु साडे हां आणि तीन हजार विटा कितीच्या?
आठ हजाराचे. तीन हजार विटा
हां पंचवीस हजार पाचशे रुपयाच्या.
पंचवीस हजार पाचशे रुपयाच्या
हां अजून एक गाडी येऊ राहिली, अजून तीन हजार विटी येऊ राहिली, म्हणजे एक्कावन्न हजार रुपयाच्या.
विटा आहे नुसता
हां सहा हजार विटा. किती?
सहा हजार विटा.
हां
आणि आपल्याला किती लागतील?
आपल्याला जवळजवळ पन्नास एक हजार विटा लागल. वीट पाहिले ना कशी कडक आहे ना, तुकडा झाला ना त्याचा. एवढ्या तीन हजार विटामध्ये फक्त आहे ना पाच ते दहा विटा फुटले. किती?
पाच ते दहा.
हां
पप्पा हे बघ इकडं वरती पण तुटेले, दोन तुकडे झाले.
हां दोन तुकडे झाले ना. पाणी पाहिलं किती मारले मी?
कधी मारलं?
सकाळी पाणी आलं होतं ना, सकाळी पाणी मारले. विटा पूर्ण भिजवले.
का बरं?
मग आता विटाला पाणी लागतं ना जास्त. इथं पाय किती पाणी साचलं इथं. हळूच उतर बरं का, चिखल इथं.
इकडे चिखल झालं ना.
हम्म चिखल झाला. मध्ये एक टँकर आणला होता मी.
टँकर
हम्म ग्रामपंचायतचा टँकर आणला होता. एक टँकर आहे या खड्ड्यामध्ये सोडला होता मी.
कोणच्या?
ते खड्डे पाय ना पाण्याने भरले होते काल फुल.
हा हा ते का?
हां सगळे माती खाली बसून गेले ना. हे सगळे पिल्लर जे पॅक केले होते ना सगळे भरून टाकले हे खड्डे. हे दोनच खड्डे राहिले फक्त आता.
हे दोनच ना? ते लोक कधी येतील आता?
हां बाकी येतील ना आता, साडेनऊ वाजले ना, येतील आता. किती पिल्लर भरले एकूण? आठ नाही नाही दहा, दोन राहिले, दोन राहिले ना. या खड्ड्यामध्ये अजून पाणी वाटतं. तिकून चाल बरं हळूच, खाली पाय चिखल रे.
कुठून इकडून ना
हां, चिखलात पाय नाही पडला पाहिजे, चप्पल तुटून जाईल.
वाचलो पडता पडता, तिकडून वाचलो पडता पडता.
हां, हे खड्ड्यात अजून पाणी पाहिजे ना.
ओ पप्पा नळी
हां, नळी काढावं लागेल आता. पण तिथं लोक येतील ना तवा काढ.
माती पण किती सारी गेली त्याच्यामध्ये.
हां ना, हे आज खोलायचे हे पिलर, म्हणजे याच्यात ही माती लोटावं लागेल ती.
तुम्ही जेसीबी वालावला होता ना याच्यामध्ये माती लोटायला.
हां, जेसीबीनी मातीमध्ये लोटली. हे दोन राहिले ना पिल्लर, हे फळे काढले नव्हते नी, त्याच्यामुळे हे दोन राहून गेले. हे पाहिलं ना किती पाणी बसलंय.
हम्म. केवढा फार हलतंय ते.
हां, नाही त्याला काय होत नाही, खाली पॅक झालं आहे ते. ते वरती लोखंड हलणारच आहे, खाली पॅक झालं ते सिमेंटनी.
हम्म.
असं फुल पाणी मारलंय काल एकदम.
पप्पा एक टिपाड इकडे घेतलं का?
दोन टिपाट तिकडे.
तिकडे एक आहे का?
हां,
ते एक घ्यायचं ना मग इकडं.
नाही बरं आहे, तिथं एक तिकडं दोन इकडं.
पप्पा हे कशाला बनवलंय?
हां, कोणते हे पिंजरे आता हे उभे केले ना हे बीम, याला असे आडवे लावायचे.
हा हा आडवे का?
हां, आडवे लावायचे, त्याच्यात सिमेंट टाकायचं, त्याच्यानंतर हे विटाचं बांधकाम राहील इथं. विटाचं बांधकाम झालं का मग त्याच्यामध्ये मुरुम टाकायचा.
रूम
हां, हे मुरुम किती लागणार माहिती का आपल्याला?
किती?
हाईट आहे ना चार फूट घ्यायची, दहा डंपर लागतील.
दहा डंपर. आणि एक डंपर कितीला?
हां, एक डंपर पाच हजार रुपयाला, दहा डंपर कितीचे?
पन्नास हजाराची.
एक लाखाचे. नाही नाही, पन्नास हजाराचे बरोबर. <laughs> अरे तुला येतं गणित, माझ्यापेक्षा हुशार आहे ना काय तू? हां
एवा पाच हजार म्हणजे पंचवीस. हा पंचवीस हजार आणि त्याच्यामध्ये अजून पाच मिळवायची पन्नास हजार.
हां बरोबर, हुशार आहे बरं का तू.
पप्पा तेव्हा दीदी काय घेते?
हम्म. हम्म, तिने ना झाड लावून राहिली ना ती, त्याच्यामुळे तिला काळी माती लागती. तिला विचार कोणतं झाड लावून राहिली, फुलाचं का तुळस लावून राहिली?
कोणतं झाड लावली ती?
म्हणजे ना आमच्या दाराच्या तिथे ना झाड आहे, तिला खडी नाही का आम्ही त्या टाकली, ती खडी गेली आहे, मग ते वाळून चालले, मग माती टाकणार आहे.
हम्म. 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 काळी माती टाकली ना ते झाड एकदम भारी येईल ती, त्याला फुलं वगैरे येतील.
कोणतं झाड आहे पण ते?
जास्वंद आहे, लाजाळूचं आहे, अजून दोन तीन फुलांचे.
जास्वंदीचं आहे ते फुलाचं, जास्वंद आपल्या मंदिरात आहे ना ते, तिथं खडे खडी आहे ना, आता त्या झाडाला काळी माती टाकली ना ते झाड चांगलं येईल, त्याला फुलं चांगलं येतील असं.
हम्म हम्म हम्म. पप्पा इकडे पहिले वावर होतं का?
हम्म? हां, इकडं जमीन होती ना इथं. ते नळी काढतो का तेवढी?
नाही
हां, हळूच काढ बरं का, त्या बाजून जाय तिकडच्या.
पप्पा पॅन्ट वरती करून द्या, आरामशीर जाईल मग मी.
हां, तिकडच्या बाजून जाय, खराब नको करू कपडे. हां, एक दे माझ्याकडे लागलं. तू पॅन्डल नाही लागलं पाहिजे बघ, चिखल कपडे बदलावं लागल. दे इकडं.
पप्पा, मोकर थंड पाणी आहे, मला येऊन द्या बाहेर.
थंड आहे ना रात हळूची. अरे माझी पॅन्ट खराब झाली. हळूची हळूची. चप्पल तुटेल ना तेव्हा तिकडे बादलीमध्ये पाणी पाय, तिकडे पाय देऊ लागलंच तर तिकडे टिपाडाकडे. नाही ना खराब झाले?
नाही.
एकदम थंड पाणी होतं का?
अहो पप्पा,
हां,
नुसतं थंड थंड वाटायचं.
पाणी बादलीमध्ये तिथं हात धुवून घे.
It's the motherfucking Eagle.